जय महाराष्ट्र. मी संजय गाडे, Republican Yoddha या यूट्यूब चॅनलचा संपादक. खरं म्हटलं तर दोन भूमिका बजावत असताना काही ठिकाणी प्रसंग वेगवेगळे उद्भवतात. नुकत्याच 2 दिवसापूर्वी दरे मुक्कामी आपल्या गणपती कार्यक्रमासाठी आलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि satara जिल्ह्याचे सुपुत्र एकनाथ शिंदे साहेबांना जेव्हा मी प्रश्न विचारला, अगोदर RPIचा जिल्हाध्यक्ष म्हणून शाल देऊन त्यांचं स्वागत केलं आणि पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी मला उलट प्रश्न विचारला की तुम्ही काय पत्रकार आहात का? म्हणजे साताऱ्याचे सुपुत्र एकनाथ शिंदे साहेबांना हे माहीत नव्हतं की मी पत्रकारिता करतो म्हणून. असं थोडा गोंधळ होतो, म्हणजे RPIचा जिल्हाध्यक्ष की पत्रकार. मात्र एकनाथ शिंदे साहेबांबरोबर अगदी दिलखुलास चर्चा झाली, म्हणजे अगदी मोकळ्या मनाचा माणूस. आज मुद्दामहून माझ्यासोबत वादग्रस्त व्यक्तीला मी मुद्दामहून इथं थांबवलेलं आहे. अनेक ठिकाणी चर्चा होत असते. मला नेहमी एक डायलॉग आठवतो, don't underestimate power of the common man. आणि हाच मुद्दा धरून satara जिल्ह्यामध्ये आपल्या बुद्धिकौशल्यानं धुमाकूळ घातलेलं वादग्रस्त व्यक्तिमत्व हे मुद्दा म्हणून आज मी चर्चेला बोलवलेलं आहे. नाव आहे संदीप जाधव.
जय भीम.
आता संदीप जाधव याबद्दल मी सांगण्यापेक्षा आपण चर्चेतून सुरुवात करूया. काय होतं, संदीप जाधव विषय कुठला हाताळतो हे महत्त्वाचं नाही, तर चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं जातं या व्यक्तीजवळून. त्यामुळं Republican Yoddha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा Republican Yoddha यूट्यूब चॅनलला ही व्यक्ती अतिशय महत्त्वाची वाटते. आणि संदीप जाधव नेमका कोण आहे, काम काय आहे, हे सगळं जनतेपर्यंत पोहोचवण्याचा केविलवाणी केलेला आम्ही प्रयत्न आहे हा. संदीपजी, आपलं Republican Yoddha यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे.
सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही आमच्या satara जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या पाठीमागे हात धुवून का लागलाय?
बोला. हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा प्रश्न तुम्ही विचारलात, त्याबद्दल मी आपल्या चॅनलचे आणि तात्या आपले विशेष आभार मानतो की मी पालकमंत्र्यांच्या पाठीमागं लागलेलो नाही. बाबासाहेबांनी आपल्याला स्वाभिमानानं जगायला शिकवलं. देशात सर्वश्रेष्ठ काय असेल तर ते भारतीय संविधान आहे आणि त्या भूमिकेतूनच मी एक संविधानप्रेमी म्हणून माझं कर्तव्य बजावत असतो. मी जरी आमदार महेश शिंदे साहेब यांचा कार्यकर्ता असलो, त्यांच्या पक्षाचं मी काम केलेलं असलो, तरीसुद्धा त्यांच्याकडून जरी एखादी चूक झाली तर त्याच्याविषयीसुद्धा मी आवाज उठवलेला आहे, त्यांच्या पत्नीविषयीसुद्धा मी आवाज उठवला आहे. हे सर्वजणांना
तर मग ही थोडी गल्लत होती असं आपल्याला वाटत नाही का? म्हणजे आमदार महेश शिंदे हे शिवसेनेचे आमदार आहेत, बरोबर, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाचे शिवसेनेचे आमदार आहेत.
बरोबर. बरोबर.
satara जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभुराज देसाई हे सुद्धा शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब गटाचेच आमदार आहेत, मंत्री आहेत, आता पालकमंत्री आहेत.
बरोबर. बरोबर.
मग तुम्ही शिवसेनेचं काम करत असतानाच शिवसेनेच्याच मंत्र्यावरती आरोप करणं किंवा शिवसेनेच्या मंत्र्यालाच वेठीस धरणं कितपत योग्य वाटतं आपल्याला?
मला या बाबतीत खुलासा करावासा असा वाटतो की भारतीय संविधानापेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही. कारण ही जमात जी आहे ती बाबासाहेबांनी सांगितलेली की 5च वर्ष तुम्हाला या सत्तेसाठी दिलेली आहेत आणि प्रशासकीय खुर्चीचा अवमान ज्या पद्धतीनं पालकमंत्र्यांकडून झाला त्या बाबतीत मी तीव्र असा आक्षेप नोंदवलेला आहे आणि त्या बाबतीत माझी पुढील वाटचालसुद्धा सुरू आहे.
नाही, यावेळी याच्या अगोदरचे आपली वेगवेगळे आंदोलनं satara जिल्ह्यानं बघितलेली आहेत. तुम्ही वनमॅन असता, म्हणजे थोडक्यात वनमॅन आर्मी म्हटलं तर वावगं ठरणार असं मला वाटतं. कारण चळवळीतला एक कार्यकर्ता हा 100 लोकांच्या बरोबरीत असतो असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात.
बरोबर.
शिवरायांनी स्वराज्यच अशा वेडसर लोकांच्या बळावरती उभं केलेलं आहे. एक वेड असावं लागतं, कदाचित आपल्याला ते वेड असेल असं गृहीत धरतो. याच्या अगोदरच आपलं ध्वजवंदनाला रोज सकाळ संध्याकाळ राष्ट्रगीत म्हणण्याचं तुमचं आंदोलन बघितलंय. मध्यंतरी तुम्ही एक टू व्हीलरवरती खुर्ची ठेवून खुर्ची घेऊन आला होतात, ते एक आंदोलन बघितलं.
बरोबर.
म्हणजे 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 2 ऑक्टोबर.
संभाजी भिडे गुरुजींचं धोतरसुद्धा आपण जाळलेलं आहे. त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात आपण प्रवेश केलेला आहे. ज्या ज्या गोष्टीचा अतिरेक होतोय त्या गोष्टी प्रशासनाच्या निदर्शनात आणून देणं हे मी माझं कर्तव्य.
संभाजी भिडे अर्थात मनोहर कुलकर्णी या माणसावरती कारवाई करायला तर राज्य सरकार पण घाबरतंय हो.
बरोबर. बरोबर.
म्हणजे बघा ना, मला वाटतं काल परवा एक बातमी बघण्यात आली की देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला, आक्षेपार्ह पोस्ट केली म्हणून. पण हा मनोहर कुलकर्णी खुलेआमपणे प्रेस मीडियाच्या समोर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या माणसाला मान्य नाही,
बरोबर.
भारत देशाचा ध्वज तिरंगा हे या माणसाला मान्य नाही, भारत देशाचं राष्ट्रगीत हे या माणसाला मान्य नाही.
अगदी.
या माणसाला संविधानापेक्षा मनुस्मृती महत्त्वाची वाटते. अगदी हा खुलेआमपणे बोलत असतो. म्हणजे वयोमानाचा विचार करता ती व्यक्ती आदरणीय आहे, मनोहर कुलकर्णी ही व्यक्ती आदरणीय आहे. मात्र वयामानुसार जे विष पेरायचं काम चाललेलं आहे हे दिवसा ढवळ्या राज्य सरकार उघड्या डोळ्यांनी बघतंय. मात्र सरकार शुंड झालंय असं वाटतं की काय? मनोहर कुलकर्णीवरती या क्षणापर्यंत कुठलीही स्वरूपाची कारवाई झालेली दिसून येत नाही. नव्हे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच म्हणले होते, गुरुजी तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. मग एवढ्या मोठ्या माणसाच्या विरोधात तुम्ही आंदोलन करताना तुम्हाला थोडी भीती वाटली नाही?
या बाबतीत खुलासा करताना मी निश्चित सांगेन की मला भीती कोणाचीच वाटत नाही. मी फक्त भारतीय संविधानाला भीतो, कारण बाबासाहेबांनी आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे. तो मताचा अधिकार बजावताना सुद्धा आपण एकटेच असतो. आपण जन्माला येताना देखील एकटेच असतो आणि ज्यावेळेस आपला शेवट होतो, ज्यावेळेस आपण मरण पावतो, तेव्हा देखील आपण एकटेच असतो.
आपण मतदानाचा मुद्दा उपस्थित केला. मतदानाच्या अनुषंगाने एक प्रश्न आपल्याला असा आहे, जातीवादी सरकार सत्तेवरती आणण्यासाठी तुमच्यासारखेच लोक प्रयत्न करत असतात ना?
नाही सर.
लोकसभेला मला वाटतं तुम्ही आमदार शशिकांत शिंदे सोबत होता, बरोबर ना?
बरोबर.
म्हणजे आमदार शशिकांत शिंदे म्हटलं तर महाविकास आघाडी झाली.
बरोबर.
लोकसभेला शशिकांत शिंदेचा आणखी प्रकारे पराभव झाला. विधानसभेला तुम्ही आमदार महेश शिंदेबरोबर होता.
बरोबर.
जे महेश शिंदे एकनाथ शिंदे गटाचे आहेत, जो एकनाथ शिंदेचा गट ज्यांना जातीवादी म्हटलं जातं, म्हणजे पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते सगळे म्हणतात की जातीवादी म्हणून, भाजप आणि भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत तुमचे महेश शिंदे आहेत, बरोबर ना? आणि महेश शिंदेंना मतदान करा म्हणून तुम्ही लोकांना त्यावेळेला आवाहन केलं होतं. तुम्हाला असं वाटत नाही की जाणते अजाणतीपणे, जाणीवपूर्वक नाही म्हणत मी, जाणते अजाणतेपणे जातीवादी शक्तीला किंवा जातीवादी व्यवस्थेला मतदानाच्या रूपाने आपल्याकडून खतपाणी घातलं जातं असं वाटत नाही का?
नाही. मी या बाबतीत खुलासा करताना निश्चित स्वरूपात सांगेन, ज्यावेळेस मी आमदार महेश शिंदे यांचं काम करण्यासाठी तयार झालो, त्यावेळेस त्यांची कामाची कार्यपद्धती पाहून, कामाचा आवाका पाहून, कामाच्या सर्व स्तरावर त्यांचं काम पाहून, रस्त्याची कामं असतील किंवा इतर काही कामं असतील, त्यांचा धडाका पाहून आणि खरोखर त्यांनी निधी तेवढा उपलब्ध करून दिलेला आहे मतदारसंघात. आमच्याही मतदारसंघात त्यांनी बरीचशी कामं मार्गी लावलेली आहेत, काही प्रस्ताव पात्र आहेत, काही पूर्णत्वाला गेलेले आहेत. त्यामुळं मी फक्त आणि फक्त कामाचा माणूस म्हणूनच आमदार महेश शिंदे यांच्या पाठीशी आहे.
तसे महेश शिंदे Republican Yoddha यूट्यूब चॅनलचे काही विरोधक नाही आहेत, आम्हाला सगळे पक्ष सारखेच आहेत.
नाही.
कारण satara जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये Republican Yoddha यूट्यूब चॅनल हे बेधडक, म्हणजे जशी तशी मुलाखत दिली जाते, कुठेही काटछाट केली जात नाही किंवा कुठल्याही दबावाला बळी पडलं जात नाही.
निर्भीडपणे काम. अगदी बरोबर. बरोबर.
हे मुळात रिपब्लिकन म्हणजे विद्रोह करणारा, बंडखोरी करणारा, रिपब्लिकनमध्ये स्वतंत्र विचारसरणीचा, स्वतःचे विचार जोपासणारा, चांगलं ते घेणारा आणि वाईट ते टाकणारा. पण म्हणून मुद्द्यावरती येऊ, 15 ऑगस्टला आपलं आंदोलन झालं.
बरोबर.
काही दिवसापूर्वी आमचे आदरणीय पालकमंत्री, जिल्ह्याचे सुपुत्र, जिल्हाधिकारी महोदयांच्या खुर्चीत बसले संतोष पाटलांच्या, आणि संतोष पाटलांच्या खुर्चीत बसल्यानंतर अचानकच एक फोन येतो आणि फोन आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांचा फोन पालकमंत्री महोदय आमचे शंभूराज देसाई उचलतात.
बरोबर. बरोबर.
मला एक सांगा, तुम्ही डायरेक्ट थेट फोन एखाद्या व्यक्तीने केला, टिपिकल कॉमन मॅननं फोन केला लँडलाईनला, मुळात तर लँडलाईनचे फोन सगळे बंदच असतात हल्ली.
बरोबर.
त्यातून जर शासकीय कार्यालयात विशेषतः जिल्हाधिकारी कार्यालयाला फोन चालू असला तर तो थेट जिल्हाधिकाऱ्यालाच फोन जातो.
या बाबतीत खरं तर हा संशोधनाचा भाग आहे की डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयात फोन येतो असं कधी होत नाही किंवा SP ऑफिसमध्ये सुद्धा फोन येतो असं होत नाही. जिल्हाधिकाऱ्यांच्या पर्सनल मोबाईलवर भ्रमणध्वनीवर फोन येऊ शकतो, SPंच्या पर्सनल फोन मोबाईलवर फोन येऊ शकतो. पण अशा स्वरूपाचे प्रशासकीय कार्यालयात एक यंत्रणा असते जी इंटरकॉमच्या माध्यमातून साहेबांशी पहिल्यांदा ते तिथं उपलब्ध आहेत का, ते बोलू शकतात का, या गोष्टींची पूर्व
ते VC मध्ये आहेत का, ते बैठकीमध्ये आहेत का,
या गोष्टीची पूर्वकल्पना देऊन मगच तो फोन जोडला जातो.
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? तो जो आलेला कॉल आहे तो फेक आहे म्हणायचा का तुम्हाला?
हा फेक नाही, हा पूर्ण पालकमंत्र्यांचा चमकगिरीपणा आहे. असं
म्हणजे पालकमंत्री खोटं बोलतात असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
पालकमंत्र्यांनी हा पूर्ण बनाव केला की काय असाही बोलायला वाव आहे.
नाही, असाही संशय येतो दर्शकांना हे सांगायचं, असाही संशय येतो कारण पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई फोन उचलतात आणि पलीकडचा माणूस बोलतो की मला तलाट्यांचा अध्यक्ष पाहिजे, आणि तलाट्यांचा अध्यक्ष या विषयावरनं पालकमंत्री त्या माणसाशी डिस्कस करतो, सगळी माहिती घेतो, नंतर कळतं की तो कोणतरी ॲडव्होकेट नावाचा माणूस बोलतोय, वकील बोलतोय.
हा, या बाबतीत
म्हणजे वकील जो आहे तो वकील आडांचोट वकील असं म्हणायचं का आपण? ज्याला जे म्हणजे तलाट्यांचा अध्यक्ष असतो की नसतो हे माहीत नाही, जिल्हाधिकारी कार्यालयात फोन केला तो डायरेक्ट जिल्हाधिकाऱ्यांकडे जातो की नाही हे माहीत नाही, आणि जिल्हाधिकारी हा महसूलचा जिल्हा प्रमुख असतो हे माहीत नाही, आणि तो स्वतःला वकील म्हणून घेतो आणि तो फोन नेमका करतो आणि योगायोगानं तो फोन शंभूराज देसाई उचलतात. मग तो वकील बेअक्कल होता म्हणायचं की शंभूराज देसाईने हा बेबनाव केला म्हणायचं? तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
मला एवढंच म्हणायचं आहे, आज जिल्ह्याचे दोन खासदार आहेत, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि खासदार नितीन काका पाटील, आणि ज्यांचं नाव नेहमीच अग्रेसर आहे असे जे आता माझी मुलाखत घेत आहेत हे जिल्ह्याचे अर्धे खासदार म्हणून सगळ्यांना सुपरिचित आहेत. त्यांनी शब्दपाशात पकडण्याचा प्रयत्न केला आहे, पण मी त्यालाही उत्तर देतो की जे वकील आता आपण ज्यांचा उल्लेख केला त्या वकिलांनी फोन करून विचारणा केली, हा सुद्धा एक निश्चित स्वरूपात संशोधनाचा भाग आहे की ते त्यांच्या या चमकुगिरीच्या कटात सहभागी आहेत की काय याची सुद्धा चौकशी व्हावी, यासाठी मी पुढील लढा लढणार आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या खुर्चीवर IPS cadre, IAS cadre असणाऱ्या खुर्चीवर बसण्याचं धारिष्ट करणाऱ्या पालकमंत्र्यांना आणि त्यांना मुकसहमती दर्शवणाऱ्या संतोष पाटील जिल्हाधिकारी यांना देखील मी ह्याच्यात घेतलेला आहे.
मग जिल्हाधिकारी तक्रार का करत नाही? संदीपजी, न विचारता मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकतो का?
नाही करू शकत, नाही करू शकत.
तुमच्या प्रेमासमध्ये प्रवेश करू शकतो का? म्हणजे आत्ताचं BSNLचं कलम कुठले मला माहीत नाही, पण त्यावेळेला IPC 452 कलम लगेच लागलं जायचं नाही का?
बरोबर.
एखाद्याच्या प्रेमासेसमध्ये बेकायदेशीर घुसखोरी करणं.
बरोबर. त्या बाबतीत
मग आताचे जिल्हाधिकारी जे आहेत संतोष पाटील जे आत्ताचे आहेत जिल्हाधिकारी, त्यांनी पालकमंत्र्याच्या विरोधात तक्रार का दिलेली नाही?
बरोबर, त्यांचं थोडंसं ज्ञानात म्हणजे किंवा ते दबावाखाली राहत असतील कदाचित.
दबावाखाली संतोष पाटील जिल्हाधिकारी आहेत की ते ज्ञानात कमतरता, नेमकं काय आपल्याला म्हणायचं?
येस, दोन्हीही असण्याची दाट शक्यता आहे, कारण की त्यांच्या ज्ञानात कमतरता असं म्हणता येणार नाही. ऑल इंडिया कंडक्ट रूल्स 1968नुसार आणि All India Civil Service Conduct Rules 1979नुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर मंत्र्यांना बसता येत नाही. मला सांगा, शंभूराज देसाई मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसू शकतात का?
नाही बसू शकत.
मग हा एक प्रोटोकॉल आहे जो राजशिष्टाचार प्रशासकीय यंत्रणेत सुद्धा असतो, त्याचं उल्लंघन केलं गेलं पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याकडून. या बाबतीत मी दृष्टी हस्तक्षेप माझा नोंदवला आहे, आक्षेप.
ठीक आहे, झालं ना, मान्य ना. त्या तुम्हाला ते सहन झालं नाही, तुम्ही तुमचा निषेध नोंदवला, तो व्यक्त केला. 15 ऑगस्टला जिल्हाधिकाऱ्यांची प्रतिकात्मक खुर्ची आणली, त्याला चपलांचा हार घातला, पोलिसांनी तुम्हाला अटक केली. याच्या अगोदर पालकमंत्र्याच्या निवासस्थानाच्या बाहेर, दौलतच्या बाहेर तुम्ही संविधानाची दौलत उभी केली, कोयना दौलत ना, कोयना दौलतच्या बाहेर तुम्ही तुमच्या संविधानाची दौलत उभी केली.
बरोबर, कोयना कोयना
तिथं राष्ट्रगीत म्हटला, तुम्हाला अटक झाली, मला वाटतं तुमच्यावरती काहीतरी गुन्हा दाखल करण्यात आला.
Yes sir,
तरी त्या गोष्टीनं खचून न जाता पुन्हा एकदा तुम्ही 15 ऑगस्टचं औचित्य साधून जिल्हाधिकाऱ्याच्या प्रतिकात्मक खुर्चीला चपलाचा हार घालून पोलिसांना चॅलेंज देऊन जे आंदोलन केलं, कारण पत्रकार म्हणून आज मी माहिती घेतली होती, तुम्ही हे आंदोलन करणारे आम्हाला माहीत होतं, मात्र पोलीससुद्धा त्या तयारीत होते की काही झालं तरी आंदोलन करू द्यायचं नाही, म्हणून पोलिसांनी त्या ताकदीने फिल्डिंग लावली होती.
बरोबर.
तरीही गनिमी काव्यानं तुम्ही ते आंदोलन केलं, बस झालं ना. आंदोलन झाल्यानंतर आता मला वाटतं सकाळीची एक नवीन बातमी तुमची मला बघायला भेटली. नेमका आत्ता तुमचं नेमकं नवीन चाललंय तरी काय पालकमंत्र्याच्या बाबतीत?
मी पहिल्यांदा माझा मुद्दा ॲड्रेस करतो की पालकमंत्र्यांच्या दारासमोर तुम्ही जे अभिनव शब्द वापरलात की संविधानिक आंदोलन मी केलेलं आहे. आंदोलन पालकमंत्र्यांच्या दारासमोर जो सरकारी रस्ता आहे, ज्या समोर मी राष्ट्रगीत गायन केलं, ज्यामुळं माझ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. मग तोच गुन्हा 15 ऑगस्टला चपलांचा हार घातला त्यावेळेस का नाही दाखल करू शकले? एका एका आंदोलनाला वेगळा न्याय आणि त्याच आंदोलनाला जे हायलाईट होते त्या बाबतीत माझ्यावर गुन्हा दाखल केला नाही. या बाबतीत मग मी दुजाभाव का, आंदोलन एकाच प्रकारचं होतं, एका ठिकाणी राष्ट्रगीत गायन केलं आहे आणि दुसऱ्या ठिकाणीही राष्ट्रगीत गायन केलं आहे. उलट त्याची दुसऱ्या आंदोलनाची दाहकता एवढी होती की प्रशासकीय खुर्चीचा अवमान झाला म्हणून त्या खुर्चीला चपलेचा हार घातला. मग हा यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं, जसा जिल्हाधिकारी प्रेशरखाली आहे तसं जिल्ह्यातलं किंवा satara शहरातलं पोलीस प्रशासनसुद्धा पालकमंत्र्याच्या दबावाखाली म्हणायचं आहे का?
दबावाखाली आहे.
असंच म्हणायचं आहे?
आणि आत्ता जो मला मुद्दा उपस्थित करायचा आहे, ज्याचं मी निवेदन सकाळी कदम मॅडम यांना दिलेला आहे. त्यामध्ये मी असं सविस्तर सांगितलेलं आहे, ज्याचे माझ्याकडं कागदोपत्री पुरावे देखील आहेत. मी मुद्दा उपस्थित केला आहे की जिल्हाधिकारी यांनी स्वतःच्या खुर्चीवर बसण्यासाठी जी मूकसहमती दर्शवली, हा मुद्दा एवढा हायलाईट झाला की पश्चिम महाराष्ट्रातून मला आणि महाराष्ट्रातून सर्वत्र फोन आले की तुमचा अभिनंदन की या बाबतीत तुम्ही मुद्दा उपस्थित केला. तर असे अतिक्रमण थांबवण्यासाठी सर्वांनी जागरूक राहायला हवं, म्हणून मी थोडीशी माहिती घेतली माहिती अधिकारात आणि जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालयात जे आता पालकमंत्री, विद्वान पालकमंत्री शंभूराज देसाई यांचं जे कार्यालय नूतनीकरण सुरू आहे, तर त्याच्या बाबतीत मी थोडीशी माहिती घेतली तर अत्यंत धक्कादायक माहिती माझ्यासमोर आलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतः पालकमंत्री शंभूराज देसाई हे पॅरलल जिल्हाधिकारी कार्यालय चालवतात की काय, असा विरोधाभास जनतेमध्ये निर्माण होत आहे आणि या माध्यमातून प्रशासकीय काम करणाऱ्या यंत्रणेला थोडीशी अडचण होते. मोजून 5 मिनिटाच्या अंतरावर पालकमंत्री यांचं घर आहे, त्यांनी तिथं तो कार्यालयीन थाट मांडायला हवा होता खरं तर, किंवा आता नुकतंच शासकीय रेस्ट हाऊस विश्रामगृह नवीन जे झाले तिथं त्यांनी थाट मांडायला हवा होता. परंतु विद्वान पालकमंत्री घरातून बाहेर पडले की जवळपास 15 ते 20 मिनिटं डिस्टर्ब होतं आपलं सातारचं शहर, ज्यामध्ये पोलीस यंत्रणा कार्यरत असते. वाहतूक
पालकमंत्र्यांचं निवासस्थान आणि जिल्हाधिकारी कार्यालय अंतर किती असू शकतं?
मोजून 5 मिनिटाचं चालत आलं तरी, बरोबर, कारण आलं तर एकच मिनिटात माणूस पोहोचू शकतो, एकच मिनिट.
चालत आलं तर 5 मिनिटाचं, आणि कारने आलं तर तरी सुद्धा एवढी पोलीस यंत्रणा वेठीस धरली जाते.
अगदी बरोबर. या बाबतीचा मुद्दा ॲड्रेस करण्यासाठी मी सदरच्या आंदोलनात प्रमुख मागणी अशी केलेली आहे की पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जुन्या इमारतीत केलेल्या अतिक्रमण त्वरित काढण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना मी निवेदन दिलेलं आहे आणि त्यासाठी जे निधी वापरला गेलेला आहे, आपत्कालीन निधी, तर त्या निधीचा गैरवापर केलेला आहे.
आपत्कालीन
यापूर्वीचे जे जिल्हाधिकारी होते जयेंद्र जुळी,
संदीपजी, आपण जबाबदारीचं भान ठेवून वक्तव्य करावं. माझी विनंती आहे की आपण पालकमंत्र्यावरती आरोप करताय आणि पालकमंत्र्यावरती आरोप करत असताना तुम्ही म्हणताय की आपत्कालीन निधी वापरलाय, म्हणजे असे मोगम आरोप करण्यापेक्षा तुमच्याकडे तसे काय ठोस पुरावे आहेत का?
बरोबर, निश्चित स्वरूपात मी आपल्या चॅनलला याची एक प्रत देऊ शकेन. मी माहिती अधिकारात माहिती घेतली तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा मला सांगितलं, म्हणजे तुम्ही खरंच मुख्यमंत्री पालकमंत्र्यांच्या खुर्चीखाली टाइम बॉम्ब ठेवताय की काय. हा तो निधी आहे ज्या निधीच्या माध्यमातून 4
जिल्हा नियोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय satara, दिनांक 19/3/2025, निधी वितरण आदेश, सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना सन 2024-25 योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत कार्यकारी अभियंता, नियोजन विभाग, एकूण कामाचा संकेत, कामाचे नाव जिल्हाधिकारी कार्यालय, जुनी इमारत सुधारणा व जतन करणे, तालुका जिल्हा satara, तालुका satara, गाव शहर satara नगर परिषद, दिनांक 21/12/2023, रक्कम सुट्टे दशक शेकडा हजार दशे हजार. यापूर्वी वितरित केलेला निधी, या आदेशाने वितरित निधी, एकूण निधी सुट्टे दशक शेकडा हजार दशे हजार, हा आकडा किती एकूण?
4 कोटी 15 लाख आणि 5 1 रुपया. याची पूर्ण
एकूण निधी वितरणाचा तपशील. पण हा कोटीमध्येच निधी आहे, याचा उल्लेख कुठं आहे का?
निश्चित आहे. सगळे पूर्ण डिटेल्स आहेत, पूर्ण डिटेल्स की आजवर हा
अच्छा, संतोष पाटील, जिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव satara यांच्या सहीनंच हे उपलब्ध झालेलं आहे.
बरोबर. आणि याची मान्यता मागण्यासाठी पूर्वीचे जे पूर्वाश्रम होते जयेंद्र जुडी साहेब, जितेंद्र जुडी, त्यांच्या आदेशाने पुढची कारवाई झाली.
हां, जितेंद्र साहेब,
हा निधी पाटलांनी उपलब्ध करून दिलेला आहे.
जे 4 कोटी 15 लाख हा आपत्कालीन निधी इकडे वळवलेला आहे. Republican Yoddhaच्या दर्शकांसाठी, प्रेक्षकांसाठी हा सबळ पुरावा, जो पुरावा ठेवून संदीप जाधव नावाचा व्यक्ती जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभुराज देसाई यांच्या विरोधात दंड ठोपाटून उभा आहे. खरं म्हणतं पालकमंत्री अख्खी प्रशासकीय यंत्रणा वेठीस धरत असतो, पालकमंत्री अख्खी प्रशासकीय यंत्रणा वापरून घेत असतो, तरीसुद्धा कुठल्याही भीतीला दबावाला बळी न पडता पालकमंत्री चमकोगिरी कसे करतात, पालकमंत्री दिखावा कसा करतात, पालकमंत्री हॅरेसमेंट कशी करतात, पालकमंत्री सर्वसामान्य लोकांना वेठीस कसे धरतात, पालकमंत्री कायद्याचं उल्लंघन कसं करतात, संविधान बाजूला सारून, लोकशाही बाजूला सारून हुकुमशाही कशी राबवतात, हे सगळे मुद्दे संदीप जाधवने अधोरेखित केलेले आहेत. satara जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 22 लाख मतदार आहेत, एकंदरीत 22 लाख मतदार आहेत लोकसभेमध्ये. मात्र 22 लाख मतदारामध्ये फक्त संदीप जाधव नावाचा माणूस हा एकमेव माणूस पालकमंत्री शंभुराज देसाईच्या पाठीमागं हात धुवून नव्हे तर आंघोळ करून का पाठीमागं लागलाय, या प्रश्नाचं उत्तर मला आज भेटलं. आम्हालाही असं वाटत होतं की चला काहीतरी स्टंटबाजी करायची म्हणून संदीप जाधव स्टंटबाजी करत असत. मात्र आपण जर कागदपत्राचं अवलोकन केलं तर संदीप जाधव यांचा मुद्दा रास्त वाटतो. पालकमंत्र्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केल्याचं अधोरेखित होत आहे. पालकमंत्री प्रशासकीय यंत्रणेला वेठीस धरतात हे अधोरेखित होत आहे. पालकमंत्री सर्वसामान्य लोकांची गळचेपी करतात हे अधोरेखित होत आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेचा ज्यावेळेला उद्रेक होतो, पोटातली आग मस्तकात जाते, त्यावेळेला जो उद्रेक होतो तो उद्रेक असा होतो. तुमचा सोमनाथ सूर्यवंशी होईल असं वाटत नाही का?
माझ्या चळवळीतील एक दोन मित्रांनी मला सांगितलं, माझा सोमनाथ सूर्यवंशी तरी होईल, नाहीतर संतोष देशमुख तरी होईल.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर येतील असं वाटतंय आपल्याला?
निश्चित स्वरूपात ही चळवळ, आंबेडकरी चळवळ ही विचारांची चळवळ आहे. आणि माझे वडील वामनराव जाधव यांनी मला नेहमीच सांगितलं आहे, माणूस हा पैशाने श्रीमंत होतो, वयाने वाढतो, पण मोठा मात्र तो विचारानेच होतो. त्यामुळं मी एक मुद्दा आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो की भविष्यात माझ्या जीवितास धोका संभवतो, यासाठी आपल्यासारख्या चळवळीतील लोकांनी मला शस्त्र परवाना मिळावा किंवा माझ्यासाठी पोलीस बंदोबस्त असावा, यासाठी मी एक चॅनलच्या माध्यमातून एक छोटीशी मागणी करतो. मी माझ्या कुटुंबासाठी जे काय करायचं ते करणारच आहे, पण मी देशाचा एक नागरिक आहे. जो जो देश आपल्या भारतीय संविधानानुसार चालतो तर त्याचा पहिल्यांदा, कारण आपल्या भारतीय उद्देशिकेत म्हटलेलं आहे आम्ही भारताचे सार्वभौम लोक, तर त्यामुळं आपण पहिल्यांदा सर्वप्रथम भारतीय आहोत आणि त्यानंतर इतर जाती धर्माचे आहोत.
या सगळ्या प्रकारामध्ये नामदार महेश शिंदेची भूमिका आहे? तुमची चर्चा झाली कधी या प्रकरणासंदर्भात? म्हणजे पालकमंत्री महोदय संदर्भात नामदार महेश शिंदेची मग सकारात्मक भूमिका आहे की नकारात्मक भूमिका आहे? काय वाटतं आपल्याला?
मला असं वाटतं त्यांची राजकीय अपरिहार्यता असावी की त्यांचं व्यक्त होत नाहीत असं नाही, तर हा खरा प्रश्न तुम्ही विचारायला हवा त्यांना की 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 आपला एक झुंजार कार्यकर्ता जो म्हणजे RTIच्या माध्यमातून बरेचसे लोकांचे पितळ उघडे करतो, आपल्यासाठी सर्वतोपरी पणाला लावून लढला.
ते व्यक्तच होत नाही.
माझी अपेक्षा होती की 9 तारखेला जी मला अटक झाली त्या दरम्यान महेश शिंदे साहेबांनी फोन करायला हवा होता, पण जो त्यांनी केला नाही. कदाचित शंभूराज देसाई हे त्यांच्याच म्हणजे त्याच पक्षाचे असल्यामुळं ते हायलाईट होतील की काय आणि त्यांची तक्रार वरिष्ठांकडे जाते की काय.
असं तुम्हाला वाटतं ही त्यांची राजकीय अपरिहार्यता असू शकते, पण असं वाटत नाही का महेश शिंदे यूज अँड थ्रो करतील?
निश्चित नाही नाही, मी शिवभीम विचारांचा मावळा आहे. मी माझा वापर आज तागायत कोणालाही करून दिला नाही. मी भारतीय संविधानाला मानणारा माणूस आहे. ज्या दिवशी आमदार महेश शिंदे साहेब यांच्याकडून संविधानाचं उल्लंघन होतं आहे, यांच्याकडून या गोष्टी ह्या ज्यावेळेस त्यांच्या सिद्ध होतील त्यावेळेस मी महेश शिंदे यांच्यासोबत निश्चित स्वरूपात असणार नाही. मी आज महेश शिंदे साहेब यांचा कार्यकर्ता आहे, हे सगळ्या आमच्या मतदारसंघात सुद्धा माहिती आहे आणि satara जिल्ह्यात देखील माहिती आहे.
शिवा नावाचा चित्रपट बघितला होता कॉलेज जीवनामध्ये.
बर
त्या शिवा नावाच्या चित्रपटामध्ये एक डायलॉग चांगला होता. भवानी नावाचा विलन दाखवलाय आणि तो म्हणत असतो शिवा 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 कौन है शिवा.
बर.
त्यावेळेला शिवा सांगत असतो मित्रांनो, प्रेयसीला सांगत असतो, त्याची प्रेयसी म्हणत असते की हे कुठेतरी थांबवतो, तुझ्या जीवाला धोका आहे, तुझ्यामुळं माझ्या जीवाला धोका आहे, म्हणजे आपल्या कुटुंबाला धोका आहे, हे कुठेतरी थांबवतो. त्यात तो शिवाचा डायलॉग आठवतो मला. शिवा छाती ठोकून सांगतो, ये खेल मैंने शुरू किया है, ये खेल मैंने शुरू किया है, इसे खत्म ही मुझे करना पड़ेगा, अगर इसको मैं बीच में से छोड़ दूं तो कल सुबह तक मेरी लाश मिलेगी.
बरोबर.
तुम्हाला काय म्हणायचं याबाबत?
निश्चित स्वरूपात तुम्ही मला नाही.
हे थांबवणार अर्धवट?
मी या बाबतीत सांगायचं झालं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच हायलाईट करतो की केला तर वटच, नाहीतर शेवट.
क्या बात आहे. वामनदादा कर्डक म्हणले होते, भीमा तुझ्या विचाराचे जर पाच लोक असते, तरवारीच्या तयाच्या न्यारेचे टोक असते. वाणीत भीम आहे, करणीत भीम नाही, वर्तन तयाच्या दिलाचे सारेच चोख असते. हजारो वर्ष गुलामगिरीच्या खाईत खचलेला पिचलेला हा समाज वंचित घटक, आणि वंचित घटकातूनच दबलेले पिचलेले खचलेले हे असे संदीप जाधवासारखे माती फिरून फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा एकदा भरारी घेतात आणि बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जिवंत ठेवण्यासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी प्रस्थापितांच्या विरोधात दंड थोपटतात. खरं म्हटलं तर यांचं आभार मानावं की काय हा प्रश्न पत्रकार म्हणून संपादक म्हणून मला पडतो. मात्र आपल्या या शुभ कार्यास Republican Yoddhaच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या ठिकाणी आपल्याला वाटती त्या त्या ठिकाणी Republican Yoddhaचे satara जिल्हा प्रतिनिधी जे आता शूट घेत आहेत आशुतोष वाघमोडे यांचा फोन नंबर आहे. ज्यावेळेला आपल्याला काय भीतीदायक वातावरण वाटेल त्यावेळेला Republican Yoddhaचा पत्रकार म्हणून, जिल्हा प्रतिनिधी म्हणून आम्ही सगळी टीम आपल्यासोबत असू. याही पलीकडे जाऊन मी आपल्याला विनंती करेन, माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली satara जिल्ह्यामध्ये RPIचे युवक जिल्हाध्यक्ष म्हणून विशालभाऊ कांबळे काम करतात. आपल्यासारखाच माती फिरूक वर्ग आहे, निर्व्यसनी आहे, पदवीधर आहे, कसलंही व्यसन नाही. आपल्याला जर वाटत असेल यदा कदा त्या माणसाची गाठभेट घ्यावी, सहकार्य घ्यावं या आंदोलनात, तर 100% विशालभाऊजवळ तुम्हाला सहकार्य होईल अशा सूचना मी त्यांना करेन. तुर्तास आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. प्रस्थापितांच्या विरुद्ध या लढाईमध्ये आम्ही फक्त आपली बातमी दाखवण्याचं योगदान देणार आहे. याच्या पलीकडे जी मदत लागेल ती करण्याची ग्वाही देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.